नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
आणि मला असं वाटतं
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
बसून घ्या, बसून. बरोबर. सर्व सन्माननीय महानुभाव, विद्वान आणि भक्तजन, आज आपण येथे अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक घटनेबद्दल चर्चा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. महाकुंभमेळा जो केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर हिंदू संस्कृतीच्या अखंडतेचे, सामाजिक समरसतेच्या आणि समावेशक हिंदुत्वाच्या तत्वज्ञानाचे प्रतीक आहे. महाकुंभ आध्यात्मिक आणि सांस्कृतिक एकात्मतेचे प्रतीक म्हणून महाकुंभ मेळा हा जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. प्रत्येक 12 वर्षांनी गंगा, यमुना आणि सरस्वती या संगमावर अथवा चार प्रमुख स्थळावर हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन, नाशिक या ठिकाणी होणारा हा पर्व हिंदू धर्माची वैश्विकता आणि सहिष्णुता प्रतिबिंबित करतो. या मेळाव्यात कोट्यावधी लोक एकत्र येतात. संत, साधू, गृहस्थ आणि भक्तजन जे सर्व वंश, जात, भाषा आणि प्रदेशाचा भेदभावांना बाजूला ठेवून केवळ एक आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर एकत्र येतात. सामाजिक समरसता हा महाकुंभाचा एक मूलमंत्र आहे. महाकुंभ हे केवळ धार्मिक विधीचे आयोजन नसून समाजातील सर्व स्तरावरील लोकांना एकत्र आणणारे एक विराट व्यासपीठ म्हणजे महाकुंभ. येथे राजा आणि रंक, ब्राह्मण आणि दलित, साधू आणि सामान्य भक्त एकाच पंक्तीत उभे असतात. गंगा स्नान करताना या उत्सवाने भारतीय संस्कृतीमध्ये एक भवंतु सुखिन आणि वसुधैव कुटुंबम या कल्पनांनी मूर्त प्रचिती घडविली आहे. आज सामाजिक समरसता ही केवळ कल्पना नसून ती आपल्या आचार विचारामध्ये प्रतिबिंबित होते. महाकुंभाच्या माध्यमातून आपण एक गोष्ट शिकतो, कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाला आपलेसे करण्यासाठी वृत्ती बाळगणे. समावेशक हिंदुत्व हा खरा वारसा या महाकुंभातून आपल्याला बघायला मिळतो. आज जगात हिंदू समाज वाढत आहे, पण त्याच वेळी प्रत्येक लोक हिंदुत्वाची संकुचित अर्थ लावण्याचा प्रयत्न करत आहे. हे आपण सर्वांनी रोखले पाहिजे. हिंदुत्व म्हणजे कोणावरही बंधने लादणारा संकुचित विचार नव्हे, तर मानवतेच्या कल्याणासाठी कार्य करणारे धर्मपरायण, वैज्ञानिक आणि सर्वसमावेशक जीवन दर्शन म्हणजे महाकुंभ होय. सर्व समावेशकता, जात, पंथ, संप्रदाय, भाषा आणि वंश या पलीकडे जाऊन प्रत्येकाला समानतेने वागवणे, सहिष्णुतेचा.
सियावर रामचंद्र की
जय। भारत माता की जय। गंगा मैया की
जय।
ये आता.
तुम्ही काय निवडणुकीला आहे का?
मी एकच केलं.
मग एकच केलं, बरोबर आहे.
तर मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील वाळूज येथे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच आपल्या भारतातील सगळ्यात मोठा महाउत्सव म्हणलं तर कुंभमेळा झालेला प्रयागराजला. आणि त्या प्रयागराजहून आता झाल्यानंतर अनुपम ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांची जी मनातली हे संकल्पना ती आतापर्यंत यांना उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अनुलोम
कारण मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतात, ज्या लोकांपर्यंत त्यांना जाणं झालं शक्य झालं नाही, त्या सगळ्यांना दर्शनासाठी आता महाकलश आलेला आहे. आणि त्यांचं हे अनुराग लोकराज्यम अभियान या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा त्यांनी ठेवलेला आहे. प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये जाऊन सर्वांना त्याचा लाभ घेता येईल यासाठी आपल्यासोबत आलेले सुरेश सर. सर, काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन आहे?
आम्ही आता हे पूर्ण महाराष्ट्रभर अनुलोम मार्फत तीर्थ कलश दर्शन सोहळा हा पूर्ण महाराष्ट्रातल्या वस्त्या, वाड्या, वेगवेगळ्या वसाहती, कॉलनी आणि गावामध्ये आयोजित केलेला आहे. ज्या लोकांचं प्रयागराजमध्ये जाणं झालं नाही त्यांच्यासाठी आवर्जून हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक वस्ती, वाड्या, अशा तांडे, म्हणजे वेगवेगळ्या कॉलन्यामध्ये असं आयोजित केलेले, जिथं ज्या लोकांना प्रयागराजमध्ये जाऊन कुंभाचं दर्शन नाही घेता आलं किंवा स्नान नाही करता आलं, त्याच्यासाठी हा एक छोटा उपक्रम आपल्या देश राष्ट्राचे, महाराष्ट्र राज्याचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून त्यांनी सांगितलं की हे पूर्ण आपण राज्यामध्ये आपण आपल्या परीने आपल्या संस्थेकडनं ही पूजा आयोजित करावी, कलश पूजन करावं आणि लोकांना या कलश पूजनाचा थेट दर्शन घेता यावं आणि त्यांनाही त्याचा लाभ घेता यावा, याच्यासाठी आपण हे पूजा आयोजित केली होती. आणि आपल्या या साठेनगर वस्तीमध्ये आपले गायकवाड साहेब जे आहेत, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झालात त्याबद्दल मी अनुलोम संस्थेच्या वतीने आपले सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो.
आपल्यासोबत आहे गंगापूर माजी सभापती ज्योती गायकवाड. ताई, काय सांगाल?
नमस्कार, मी संगीता जाधव आणि साठेनगरमध्ये यांनी खूप मस्त उपक्रम राबवला. हा महत्त्वाचा घटक म्हणजे यांनी सहकार्य करतोय, महिला करताय, भगिनी करताय आणि मला असं वाटतं अविनाश भाऊंना खरंच यांचं किती कौतुक करावं किती नाही हे सुद्धा सांगता येत नाही. आणि ज्योतिताई तर माझ्या बालपणीच्या मैत्रीण, त्या सुद्धा खूप छान कार्य करताय. आणखीन त्यांच्या पाठीमागे सर्वच आपण त्यांचा सत्कार करू आपण थोड्या वेळाने, काही का होईना मग आपण कुंभमेळ्याचं नियोजन त्यांनी केलं, आपल्याला नाही जाता आलं कोणा का होईना, आपण गेलो नाही तिथं, त्यासाठी आपण त्यांनी कलेज दिला, त्यांची मी खूप खूप धन्यवाद मानते, आभार मानते.
मी आणि ज्योती बहिणीने खरोखरच महाकुंभाचा कलश इथपर्यंत आणला, त्यांचा आभार मानते. कारण की खरोखर गोरगरीब लोक नाही जाऊ शकत, आपल्यासारखे लोक खरोखर तिथपर्यंत नाही जाऊ शकत. त्यांचा लाभ आज इथपर्यंत भेटला आणि त्यांचा मी आभार मानते की त्यांनी ह्या संस्थेमार्फत इथपर्यंत उपक्रम राबवला, त्यांचा मी धन्यवाद करते.
बघू शकतात.
आणि गेले.
आपण बघू शकतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो वंचित घटकासाठी आता जे निर्णय घेतलेला आहे तो सगळ्यांना उपयुक्त ठरेल, कारण ते वस्ते टांडी वाड्यामधील जे लोक गेले नाही त्यांच्यासाठी स्पेशल त्यांना कलश उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी पात्र super Maharashtra news channel, Sambhajinagar, DPR.
या ना, हे बाकीचे तुम्ही पण या ना.
झालं मन मध्ये.
सियावर रामचंद्र की
भारत माता की गंगा मैया की
जय. जय.
ये आता.
मग एकच केला, बरोबर.
तर मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील वाळूज येथे. आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये आत्ताच आपल्या भारतातील सगळ्यात मोठा महाउत्सव म्हणलं तर कुंभमेळा झालेला प्रयागराजला आणि त्या प्रयागराजहून आता झाल्यानंतर अनुपम अनुलोम ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांची जी मनातली हे संकल्पना ती आतापर्यंत यांना उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अनुलोम अनुलोम.
कारण मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतात, ज्या लोकांपर्यंत त्यांना जाणं झालं शक्य झालं नाही, त्या सगळ्यांना दर्शनासाठी आता महाकलश आलेला आहे. आणि त्यांचं हे अनुराग लोकराज्यम अभियान या अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये महाकुंभ तीर्थदर्शन सोहळा त्यांनी ठेवलेला आहे. प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये जाऊन सर्वांना त्याचा लाभ घेता येईल यासाठी आपल्यासोबत आलेले
सुरेश.
सुरेश सर. सर, काय सांगाल, कशा प्रकारे नियोजन आहे?
आम्ही आता हे पूर्ण महाराष्ट्रभर अनुलोम मार्फत तीर्थ कलश दर्शन सोहळा हा पूर्ण महाराष्ट्रातल्या वस्त्या, वाड्या, वेगवेगळ्या वसाहती, कॉलनी आणि गावामध्ये आयोजित केलेला आहे. ज्या लोकांचं प्रयागराजमध्ये जाणं झालं नाही त्यांच्यासाठी आवर्जून हा कार्यक्रम आम्ही प्रत्येक वस्ती, वाड्या, अशा तांडे, म्हणजे वेगवेगळ्या कॉलन्यामध्ये असं आयोजित केलेले, जिथं ज्या लोकांना प्रयागराजमध्ये जाऊन कुंभाचं दर्शन नाही घेता आलं किंवा स्नान नाही करता आलं, त्याच्यासाठी हा एक छोटा उपक्रम आपल्या देश राष्ट्राचे, महाराष्ट्र राज्याचे देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून त्यांनी सांगितलं की हे पूर्ण आपण राज्यामध्ये आपण आपल्या परीने आपल्या संस्थेकडनं ही पूजा आयोजित करावी, कलश पूजन करावं आणि लोकांना या कलश पूजनाचा थेट दर्शन घेता यावं आणि त्यांनाही त्याचा लाभ घेता यावा, याच्यासाठी आपण हे पूजा आयोजित केली होती. आणि आपल्या या साठेनगर वस्तीमध्ये आपले गायकवाड साहेब जे आहेत, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झालात, त्याबद्दल मी अनुलोम संस्थेच्या वतीने आपले सर्वांचे धन्यवाद मानतो आणि आभार व्यक्त करतो.
आपल्यासोबत आहे गंगापूर माजी सभापती ज्योती गायकवाड. ताई, काय सांगा?
नमस्कार, मी संगीता जाधव आणि साठेनगरमध्ये यांनी खूप मस्त उपक्रम राबवला. हा महत्त्वाचा घटक म्हणजे यांनी सहकार्य करतोय, महिला करताय, भगिनी करताय आणि मला असं वाटतं अविनाश भाऊंना खरंच यांचं किती कौतुक करावं किती नाही हे सुद्धा सांगता येत नाही. आणि ज्योतिताई तर माझ्या बालपणीच्या मैत्रीण, त्या सुद्धा खूप छान कार्य करताय. आणखीन त्यांच्या पाठीमागे सर्वच आपण त्यांचा सत्कार करू आपण थोड्या वेळाने, काही का होईना मग आपण कुंभमेळ्याचं नियोजन त्यांनी केलं, आपल्याला नाही जाता आलं, कोणा का होईना आपण गेलो नाही तिथं, त्यासाठी आपण त्यांनी कलेज दिला, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद मानते, आभार मानते. बोला.
मी आणि ज्योती वहिनीने खरोखरच महाकुंभाचं कलश इथपर्यंत आणला, त्यांचा आभार मानते. कारण की खरोखर गोरगरीब लोक नाही जाऊ शकत, आपल्यासारखे लोक खरोखर तिथपर्यंत नाही जाऊ शकत. त्यांचा लाभ आज इथपर्यंत भेटला आणि त्यांचा मी आभार मानते की त्यांनी ह्या संस्थेमार्फत इथपर्यंत उपक्रम राबवला, त्यांचा मी धन्यवाद करते.
बघू शकता, आपण बघू शकता, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जो वंचित घटकासाठी आता जे निर्णय घेतलेला आहे तो सगळ्यांना उपयुक्त ठरेल, कारण ते वस्ते टांडी वाड्यामधील जे लोक गेले नाही त्यांच्यासाठी स्पेशल त्यांना कलेश उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी पात्र सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर, डीपीवार.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.